सती सूर्यवंशी.
सतीश सूर्यवंशी. हे सचिन सूर्यवंशी.
सचिन सूर्यवंशी.
कुठून आलेला तुम्ही बाजार या पशुसंवर्धनामध्ये कुठून आलेला आहात?
आम्ही चितळून.
हा, चितळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
चितळून. लोहा, जिल्हा नांदेड. हा.
समजा म्हणजे याची रेट काय सध्या? हे कोणत्या जातीचा प्राणी कुत्रा आहे?
हे डाबरमॅन आहे.
डाबरमॅन आहे. याची रेट काय?
त्याची 18,000 आहे बघा.
18,000. तुम्हाला अपेक्षित 18,000 आहे. तुम्हाला या पशुसंवर्धनामध्ये किती यायचा असा अंदाज आहे? किती घ्यावा असं वाटते?
15-16 पर्यंत देऊन टाकायचं.
15-16 पर्यंत यायची इच्छा आहे. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. नाव काय आपलं?
सर, माझं नाव महेश सूर्यकांत पुरी आहे.
अच्छा अच्छा. गाव कोणता आहे?
सर, आम्ही लोह्याचे.
लोहा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
नाही, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
लोहा, जिल्हा नांदेड.
हा.
हे कोणत्या जातीचा कुत्रा?
सर, हे लॅब आहे, लॅबरा.
लॅबरा.
हा, लॅब.
अच्छा, याची अंदाजित किंमत काय?
सर, हे अंदाजे आपण आता गेल्या माळेगावमध्ये ते काढलं होतं याचं.
हा हा.
तर आपल्याला तेव्हा 75ला मागितलं होता, तेव्हा आपण विकलं नव्हतं.
अच्छा अच्छा.
पण आपल्याला विकायचं नाही, घरी फुलाला फक्त प्रदर्शनला आणलेलं आहे.
अच्छा, प्रदर्शनाचा फक्त याला आणलेला आहे, प्रदर्शनाला तेवढा आणलेला आहे.
हा, प्रदर्शनला.
याला गेल्या वेळेस कितीला मागलं होतं गेल्या यात्रेमध्ये?
75,000 रुपये.
75,000 रुपयाला गेल्या यात्रेमध्ये मागितलं होतं. आणि याला आता का ते विक्री करण्यासाठी आलेले नाही आहेत, पण या प्रशिक्षणासाठी तेवढे आलेले आहेत, म्हणून हा प्रदर्शनासाठी आलेले आहेत.
हा, प्रदर्शन.
आणि याची किंमत किती?
75,000 रुपये मानला.
75,000 रुपये ठरलेली होती गेल्या यात्रेमध्ये. ठीक आहे, धन्यवाद, आभार. काय घेऊ फोटो घे. हा, बस बस बस, थोडं बाईट द्या, बाईट घ्यायची.
मामा बाईट दो.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपका नाम क्या है?
ॲडव्होकेट रामसिंग पूरन सिंग मटवाले,
आपका गांव?
नांदेड.
नांदेड़ से है. ये इसका नाम क्या है?
डीझल.
डीजल. ये जो डॉग है इसका नाम डीजल है. इसका रेट क्या है अभी?
हे आम्ही पंजाबहून आणले होते लहान पिल्लू असताना, तेव्हा 40ला आणले होते.
हा हा, 40ला. नाही, आता तुम्हाला विकायची अपेक्षित किती आहे?
विकायची तर अपेक्षा नाही,
नाही नाही नाही, एक अंदाज किंवा प्रदूषणासाठी आणलेला आहे फक्त?
नाही, प्रदर्शनासाठी आणलेले, विकायची तर अपेक्षा नाही.
हा हा, अपेक्षा काही नाही, फक्त प्रदर्शनासाठी आणलेलं आहे. तरी तुमचा अंदाजानं काय किंमत होईल आज?
आता शौकचं काही किंमत नसते.
हा, शौकचं काय किंमत नाही, पण एक इथं आल्यावर सगळ्याच्या जनावरांची किंमत ठरते तसं तुमचं.
हो, किंमत असते. यात ही जी रेअर जाते नांदेडमध्ये जास्त नाही, तर एक 50-60 हजार समजू शकता.
हा, अच्छा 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 अच्छा. या डॉगची किंमत आहे 50 ते 60 हजार रुपये. ह्या मालकांच्या अपेक्षेनुसार असं ठरवले झालेलं आहे, पण यांना काय विकायचं नाही, फक्त यांनी शौक म्हणून यांनी यांचं पाळलेलं आहे आणि प्रदूषणासाठी इथं आणलेलं आहे. धन्यवाद. हा, अभी ये मालेगाव मध्ये आम्ही फिरत आहोत आणि विविध प्रकारचे या जागी कुत्रे आलेले आहेत आणि कोणते कोणत्या जातीचे आहेत, कोणी कारवान आहे, कोणी डॉग आहे, कोणी कशा प्रकारचे आहे, भरपूर प्रकारचे कुत्रे आलेले आहेत इथं. तरी सध्या आमचं युट्यूब चॅनल सर्वांचं मनोगत जाणून घेण्यासाठी माळेगावच्या ह्या पशुप्रसंवर्धनामध्ये फिरत आहोत आम्ही.
बघलो मामा. नेक्स्ट हा, तुझी शूटिंग थोडी घे. टोपी टोपी लागी घे आधी. हा, बंद कर.
थांब थांब, कुत्री.
मी जिंदगीत बोल.
राव पिल्ले बाय.
हा, तिकडे जातो.
बुलडॉगला घेतल्या नव्हत्या का बोलून?
बुलडॉग हा घेतलं नाही. चला या या पुढे या पुढे या पुढे या पुढे या पुढे या पुढे या. हा, ए भया कोणाचा आहे? तुमचा आहे?
डॉक्टर सुनील जाधव, कृपया आपण कुठे असून
बोला.
पिंगळे.
पिंगळे. गाव कोणता आहे?
डॉक्टर सतीश चव्हाण कुठे असतील कृपया आपण ताबडतोब या.
कारेगाव. हा, कारेगाव. कारेगाव. तालुका, जिल्हा नांदेड. अच्छा, तर ह्याची रेट काय आहे सध्या?
20.
20,000. हे कोणत्या जातीचा कुत्रा आहे?
हे पेटबुल.
पेडबुल जातीचा कुत्रा आहे. अच्छा अच्छा, तर याला विकायला आणले की प्रदूषणासाठी आणलं फक्त?
विकायला आणले.
हा, म्हणजे 20,000 रुपये रेट सांगायला तुम्ही. तुम्हाला किती यावं असं वाटते?
काय ते आता मला काय माहित.
नाही नाही नाही, अंदाजे तुम्हाला ठरवून आला असेल की आता इथपर्यंत सोडून टाकायचं. 16,000 18,000 म्हणाले तुम्ही, 12,000 15,000 काय तर ठरवलं असेल की.
फिक्स रेट आहे.
बरं, दरवर्षी प्रमाणे दरवर्षी येता का इथं?
दरवर्षी काय मी येत नाही, नवीन आलो आता.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. पुढे या पुढे या.
जरा बोलून घ्यावा म्हणाला काय जरा.
चला, भरपूर आलेला आहे, भरपूर प्रकारचे कुत्रे उपस्थित आहेत प्रदूषणासाठी. नेक्स्ट नेक्स्ट भरपूर प्रकारचे विविध प्रकारच्या जातीचे कुत्रे प्रदर्शनाला आलेले आहेत.
पोलीस
तरी आमचे भाऊ
स्टेजच्या डाव्या बाजूला या ठिकाणी गायघाटाची नोंदणी चालू आहे. या ठिकाणी गर्दी होत आहे. कृपया आपण ठिकाणी आपले कर्मचारी पाठवू.
हा ठीक आहे, मास्टर व्हिडिओ शूटिंग करत आहेत. तरी चला पुढे चला, ए पुढे.
येथे कुत्र्याच्या प्रदर्शनासाठी आलेलो होतो आणि आजपर्यंत विविध मालकांचे आम्ही मनोगत जाणून घेतलेलं आहे की रक्कम आणि त्यांनी ठरवलेली रक्कम किती भेटाव काय नाही, सर्व आमच्या व्हिडिओ माध्यमातून आम्ही जाणून घेतलेलो आहोत.
यादी निवडू
पुढे चला,
होईल, त्यामुळे
चला पुढे.
निवडीसाठी
राम रे, या इकडे. ए चला, डिलीट बंद कर, बंद.
नाही, इथं पाणी कुठं आहे ते?
हा बोला आता, मी विचारतो. नाव काय मामा आपलं?
त्र्यंबक यादव कोदरे.
गाव?
गाव राहणार पैसमाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
अच्छा अच्छा, हे कुत्रीचे पिल्ले आहे ते.
हा, या कुत्रीचे.
किती रुपयाला एक पिल्लो आहे त्याचं?
हे 9,000 रुपये एकाचे, 18,000 रुपये जोडी.
18,000 रुपये जोडी.
हा.
हे कोणती जात आहे मामा?
कारवान.
कारवान जात आहे.
हा.
अच्छा ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
चला पुढं.
माईकच काढून गेले हो, हातात हात बी देत काही हातात हात आहे बघायला तुम्हाला.
सस्य आले तर इथे सस्य पण आहेत. सस्याला पण प्रदर्शनासाठी आणलेलं आहे.
मला माहिती आहे मालिक.